नमस्कार विद्यार्थी मित्र हो, maths classroom मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी dj Wagh, Shri Vasantrao Jaywantrao Deshmukh highschool, Kolhapur. आज आपण इयत्ता 8वी स्कॉलरशिपसाठी गणित या विषयाअंतर्गत पायथागोरसचा सिद्धांत या प्रकरणावरील उदाहरणे पाहणार आहोत. So let's get started. Students, पायथागोरसचा सिद्धांत याविषयी इयत्ता 7वीपासून आपण माहिती पाहतोय. इथं आपल्याला हा जो काटकोन त्रिकोण ABC दिसतो, ज्यामध्ये बी हा काटकोन आहे. काटकोनासमोरील जी बाजू असते ज्याला आपण कर्ण असं म्हणतो, बाजू AC ही या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आहे. मग पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. याचाच अर्थ हा जो कर्ण AC आहे याचा वर्ग आणि उरलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे AB वर्ग अधिक BC वर्ग हे समान असतं. मग याचा उपयोग करून आपण कर्ण आणि इतर दोन बाजू यापैकी कोणतेही दोन घटक दिले असता आपण तिसरा घटक सांगू शकतो. जसं की समजा कर्ण 5 असेल आणि एक बाजू 3 असेल तर आपण सांगू शकतो की त्याचा कर्ण 4 आहे, कारण 3, 4, 5 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणजे आपल्याला काही पायथागोरसची त्रिकूट पाठ असणं गरजेचं आहे. जे त्रिकूट पाठ असतील तर आपण असं सांगू शकतो की यातली दोन कोणत्याही बाजू दिल्या की तिसरी बाजू काय असेल हे सांगू शकतो. आणि जर आपल्याला ते त्रिकूट पाठ नसेल अथवा एखादं वेगळं उदाहरण असेल तर आपण या सूत्राचा वापर करणार. म्हणजेच आता हे जे पायथागोरसचं मूलभूत त्रिकूट 3, 4, 5 आहे हे तर अतिशय महत्वाचं आहे, कारण याच्या पटीतल्या असणाऱ्या सर्व संख्या त्या सुद्धा पायथागोरसचं त्रिकूट म्हणून आपण वापरतो. जसं 3ची दुप्पट 6, 4ची दुप्पट 8, 5ची दुप्पट 10, म्हणजे 6, 8, 10 हे सुद्धा पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणजे काटकोन करणाऱ्या बाजू जर 6 सेमी आणि 8 सेमी असतील तर त्याचा कर्ण हा 10 सेमी असतो. याच पद्धतीने याच्या पुढच्या पटीतील सर्व संख्या जसं 3 त्रिक 9, 4 त्रिकम 12 आणि 5 त्रिक 15 असेल, किंवा 3ची चौपट 12, 4ची चौपट 16, 5ची चौपट 20, या पद्धतीनं या पटीत तयार होणारी जी सगळी त्रिकूट आहेत ती पायथागोरसची त्रिकूट असतात. याशिवाय त्रिकूट लक्षात ठेवण्याचा दुसरा एक मार्ग म्हणजे विषम संख्यांचे वर्ग. समजा 3, इथं काही संख्या लिहितोय पहा, विषम संख्या 3 असतील, 5, 7, 9, 11, 13 यांचे जर वर्ग आपण तो तात्पुरते साईडला लिहून घेतले थोडेसे विचारात घेण्यासाठी, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 7चा 49, 9चा 81, 11चा 121, 13चा 169.
आपण त्रिकूट तयार करत असताना या ज्या विषम संख्या आहेत ती म्हणजे त्या काटकोन त्रिकोणाची सर्वात लहान बाजू आणि यांचा जो वर्ग आलेला आहे तो कोणत्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज येते. म्हणजे काय म्हणायचंय पहा, ही जी 9 संख्या आहे ती 4 अधिक 5 या दोन क्रमवार संख्यांची बेरीज आहे. म्हणजेच आपण असं सुद्धा शोधू शकतो, 9ची जी निमपट येते ती 4.5 येते, म्हणजे 4 दुनी 8, त्यापैकी 4 आणि 5 यांची बेरीज 9 येते. अशा वेळी हे पायथागोरसचं त्रिकूट बनतं. मग त्या पद्धतीने आपण 25 म्हणू शकतो, 12 दुनी 24, याचा अर्थ 12 आणि 13 यांची बेरीज 25 येते. मग 49 ला आपण 24 दुनी 48 म्हणतो, म्हणजे 24 अधिक 25 केलं की 49 होईल. सेम वे 40 दुनी 80, याचा अर्थ 40 आणि 41 81. 60 ची दुप्पट 120 होते, म्हणजे 60 आणि 61 121 होईल. त्याच पद्धतीनं 85 ची जर आपण दुप्पट केली किंवा इथं आपण 168 जो आहे त्याची निमपट करूया, बे अठ्ठी 16 बे चोक 8, म्हणजे 84 ची दुप्पट 168 होते, म्हणजे 84 आणि 85 यांची किंमत केली तर 169 होईल. याचा अर्थ आपण काय केलं पहा, विषम संख्या म्हणजे त्या काटकोन त्रिकोणाची सर्वात लहान बाजू घेतली आणि त्यांचा वर्ग म्हणजे कोणत्या दोन क्रमवार संख्या आहेत त्यांची बेरीज घेतली. या पद्धतीनं तयार होणाऱ्या या ज्या सगळ्या संख्या असतात त्या सुद्धा पायथागोरसच्या त्रिकूट होतात. म्हणजे समजा एखाद्या काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण 61 सेमी आहे आणि त्याचा पाया 60 सेमी आहे, तर आपण म्हणू शकतो त्याची उंची 11 सेमी आहे. तर ही जी महत्वाची त्रिकुटं जी तुम्हाला स्कॉलरशिपच्या पुस्तकामध्ये पाहायला मिळतील ती सर्व त्रिकुटं तुम्ही पाठ करून घ्या. त्या पद्धतीनं 3, 4, 5 याच्या पाड्यातली ही त्रिकुट आपण घेतली, इथली त्रिकुट घेतली, त्या पद्धतीने यातलं कोणतंही त्रिकूट असू दे त्यांच्या पाड्यातल्या सुद्धा संख्या ज्या असतील ती सुद्धा त्रिकूट बनतात. उदाहरणार्थ समजा आपण यातलं कोणतंही एक त्रिकूट घेऊ, 7, 24, 25 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. तर या प्रत्येकाची जर दुप्पट केली म्हणजे 7 दुनी 14 म्हणजे 24 दुनी 48 आणि 25 दुनी 50, म्हणजे हे सुद्धा पायथागोरसचं त्रिकूट होतं. वास्तवात ही त्रिकूट तुम्ही पाठ करण्याची गरज नाही. त्या प्रत्येकातून जर आपण सामायिक अवयव दोन बाजूला काढला तर 7, 24, 25 आपल्या लक्षात येतं. ते प्रत्यक्ष उदाहरणाच्या माध्यमातून आपण अभ्यासणार आहोत. तर सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही ही जी पायथागोरसची त्रिकूट आहेत ती पाठ करा. आता यावर आधारित प्रत्यक्ष उदाहरण पाहूया, म्हणजे तुम्हाला याचं महत्व लक्षात येईल. फर्स्ट क्वेश्चन कसा आहे पहा. सोबतच्या आकृतीत माप कोन बी बरोबर 90 अंश, लेंथ AB 12, length AC 13 आणि लांबी AD जो आहे तो 15, तर CD रेषाखंडाची लांबी किती? याला या आकृतीमध्ये कोन बी 90 अंशाचा दिलेला आहे. इथं आपल्याला एकूण 3 त्रिकोण दिसतात. संपूर्ण त्रिकोण ABD, छोटा डावीकडला जो आहे तो ABC आणि उजवीकडला ACD. यामध्ये हा जो उजवीकडला ACD त्रिकोण आहे तो काटकोन त्रिकोण नाही, म्हणून तिथं आपण पायथागोरस वापरणार नाही.
आम्हाला CD या रेषाखंडाची लांबी विचारलेली आहे आणि तो काटकोन त्रिकोणामध्ये रेषाखंड नाहीये. मग आपल्याला माहित आहे त्या पद्धतीनुसार संपूर्ण त्रिकोणाचा जर विचार केला तर आपण BD शोधू शकतो आणि छोट्या काटकोन त्रिकोणाचा विचार केला तर BC शोधू शकतो. म्हणजे BD आणि BC सुरुवातीला शोधू, ज्याच्या आधारे आपण CD ची लांबी शोधू शकतो. आता संपूर्ण काटकोन त्रिकोणाचा जर विचार केला तर त्याची एक बाजू 12 सेमी आणि त्याचा कर्ण 15 सेमी, तर दुसरी बाजू काय असेल? तुम्हाला त्रिकूट पाठ असेल तर लगेच लक्षात येईल की 9, 12, 15 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. आणि त्रिकूट जर पाठ नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, कर्णाचा वर्ग 15चा वर्ग 225, त्यातून एका बाजूचा वर्ग म्हणजे 144 वजा करावा लागेल आणि त्यांचं जे काही वर्ग वजाबाकी येते त्याचं वर्गमूळ शोधावं लागेल, तेव्हा आपल्याला BD ची किंमत मिळेल. जर आपल्याला त्रिकूट पाठ असेल 9, 12, 15 तर आपण म्हणू शकतो की ही 9 जी किंमत आहे ती म्हणजे BD या बाजूची किंमत 9 सेंटीमीटर असेल किंवा इथे एकक जे काही दिलेलं असेल त्या एककामध्ये असेल. त्याच पद्धतीने आपण जर छोटा काटकोन त्रिकोण पाहिला जो ABC आहे, ज्यामध्ये कर्ण 13 सेमी आहे, एक बाजू 12 सेमी आहे. पुन्हा जर त्रिकूट तुमच्या लक्षात आलं 5, 12, 13 हे पायथागोरसचं त्रिकूटच आहे. म्हणजेच पुन्हा आपण जर म्हटलं 5, 12, 13 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे, म्हणजे 5 ही उरलेली छोट्या त्रिकोणातली बाजू, ज्याला आपण BC ही बाजू 5 सेमी म्हणतो. म्हणजेच याचा अर्थ असा होतो या कर्णाचा वर्ग म्हणजे 13चा वर्ग 169, त्यातून या 12चा वर्ग 144 जर वजा केला तर ती वजाबाकी 25 येईल, म्हणजे BC चा वर्ग 25 म्हणजे BC आपल्याला 5 मिळेल. मग आपल्याला फायनली विचारलेलं आहे की हा CD किती असेल. मग आपण सांगू शकतो हा जो CD असेल तो म्हणजे संपूर्ण रेषाखंड हा तळातला BD, त्यातून जर BC कमी केला, याचाच अर्थ 9 मधून जर 5 कमी केले तर 4 सेमी, म्हणजे हा 5 सेमी हा 4 सेमी, जेणेकरून हा संपूर्ण रेषाखंड 9 सेमी होईल. म्हणजे CD या रेषाखंडाची लांबी 4 सेमी आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचा प्रश्न काय पहा, पुढे काही आयताच्या लांबी व रुंदी सेंटीमीटरमध्ये दिल्या आहेत, त्यावरून कोणत्या आयताचा कर्ण लांबीपेक्षा 1 सेमीने मोठा आहे. म्हणजे आपल्याला ह्या ज्या उत्तर म्हणजेच पर्याय जे दिलेले आहेत त्यामधला पहिला पर्याय म्हणजे लांबी आणि दुसरा रुंदी, या पद्धतीने या किमती दिलेल्या आहेत. आणि यापैकी कोणत्या आयताचा कर्ण लांबीपेक्षा 1 सेमीने मोठा आहे असं विचारलं. आपण दिलेल्या किमती आपल्याला समजावेत म्हणून मी थोडेसे इथं आयत काढून घेतलेले आहेत. त्या किमती आपण जर इथं आयतामध्ये ठेवल्या तर काय होईल पहा, लांबी 15 असताना रुंदी 9 सांगितलेली आहे, लांबी 16 असताना रुंदी 15 सांगितलेली आहे, इथं 12 व 13 याचा अर्थ मग लांबी 12 आणि रुंदी 13 जे शक्य नाहीये परंतु इथं मांडूया. आणि इथं लांबी 24 असताना रुंदी 7 असं सांगितलेलं आहे. आणि त्याच्या पुढे असं सांगितलं की हा जो आयताचा कर्ण आहे तो लांबीपेक्षा 1 सेमीने मोठा पाहिजे. म्हणजे 15 लांबी असेल तर 16, 16 लांबी असेल तर 17, 12 लांबी असेल तर 13 किंवा 24 लांबी असेल तर 25.
पण पायथागोरसची जी त्रिकूट पाठ केली त्यामध्ये असा एक त्रिकूट आहे पहा की विषम संख्येचा जर वर्ग केला, इथं 7चा वर्ग 49, तो क्रमवार संख्यांची बेरीज पाहिजे. म्हणजे 7चा वर्ग जो 49 येतो तो 24 25 ची बेरीज आहे, म्हणजे तुमचं त्रिकूट पाठ असेल 7 24 25, म्हणजे इथं काटकोन त्रिकोण बनतोय, म्हणजे हे बरोबर उत्तर आहे. 13 12 13 असं कुठेही त्रिकूट नाही आहे, किंवा 9 15 16 15 16 17 17 ही त्रिकूट नाही आहेत, म्हणजे हे तिन्ही पर्याय असणार नाहीत. हा पर्याय म्हणजे 24 व 7 या आयताच्या लांबी आणि रुंदी असतील, जेणेकरून त्याचा जो कर्ण होईल तो 25 होईल, म्हणजेच लांबीपेक्षा 1 सेमीने जास्त असेल असं आपण म्हणू शकतो. पुढचा प्रश्न काय पहा, सोबतच्या आकृतीत बाजू AD ची लांबी किती सेमी असेल? आपल्याला इथं जर आकृती निरीक्षण केली तर लक्षात येईल की इथं हा काटकोन त्रिकोण ABC दिलेला आहे, ज्यामध्ये बी कोन काटकोन आहे, म्हणजेच त्याच्या समोरील बाजू AC ही त्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण झाली. त्याच पद्धतीने हा जो त्रिकोण ACD आहे ज्यामध्ये C या ठिकाणी काटकोन आहे, म्हणजेच AD हा कर्ण आहे, आणि या AD ची लांबी किती असेल असं विचारलं. जर आम्हाला AD ची लांबी शोधायची असेल तर त्या काटकोन त्रिकोणातल्या AC आणि CD या बाजू माहित असणं आवश्यक आहे. परंतु आपल्याला ज्या बाजू दिलेल्या आहेत त्या म्हणजे AB आणि BC. मग या दोन बाजूंच्या आधारे आपण ही AC बाजू शोधूया. 4 4 असं त्रिकूट नाहीये, त्यामुळे आपण इथं असं म्हणू शकतो की इथं जर पायथागोरसचं प्रमेय म्हणजे सिद्धांत जर वापरायचा झाला तर कर्णाचा वर्ग म्हणजेच AC चा वर्ग म्हणजे उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल, म्हणजेच AB चा वर्ग आणि BC चा वर्ग यांच्या किमती इतका होईल. मग आता AB चा वर्ग आहे म्हणजे 4चा वर्ग, BC चा वर्ग म्हणजे 4चा वर्ग, 16 अधिक 16 म्हणजे AC चा वर्ग 32 होईल. आपल्याला जर AC शोधायचं असेल तर 32चं वर्गमूळ शोधावं लागेल, म्हणजेच वर्गमुळात 32. आता इथं आपल्याला वास्तवात AC ची किंमत नको आहे, AD ची किंमत काढायची आहे. AC चा वर्ग आपण डायरेक्ट पुढे वापरू शकतो, परंतु जर AC विचारलं तर अशा संख्येचं वर्गमूळ सुद्धा आपल्याला काढता आलं पाहिजे. 32 ची जर आपण फोड केली तर 16 दुनी 32 म्हणजे वर्ग संख्या 16 आहे, त्याच्या पाढ्यामध्ये आपण 32 ला पाहिलं, मग 16चं वर्गमूळ 4 येतं आणि वर्गमुळात 2 तसंच ठेवूया. जर हे लक्षात येत नसेल तर 32 चे सगळे अवयव पाडायचे, मूळ अवयव, आणि दोन दोन अवयवापैकी एक अवयव जर बाहेर घेतला तरी सुद्धा आम्हाला AC ची ही किंमत मिळेल. परंतु आम्हाला आकृतीत असं सांगितले की जेवढा AC आहे तेवढा CD आहे, कारण हे एकरूप खुणांनी दाखवलेलं आहे. म्हणजे आम्ही असं म्हणू शकतो AC आणि CD या दोन्ही बाजूंची लांबी 4 वर्गमुळात 2 असेल. मग पुन्हा जर AD शोधायचं असेल तर त्या काटकोन त्रिकोणाचा वर्ग केला तर कर्णाचा वर्ग म्हणजे AD चा वर्ग म्हणजेच या AC चा वर्ग अधिक CD चा वर्ग असेल.
म्हणजेच पुढे काय होईल पहा, AC चा वर्ग आहे, मग आता AC ची किंमत 4 वर्गमुळात 2 घेतली आणि त्याचा वर्ग केला, त्याच्याऐवजी डायरेक्ट AC चा वर्गच माहित आहे आपल्याला, आपण डायरेक्ट 32 लिहू शकतो. म्हणजे ज्या पद्धतीने AC चा वर्ग 32, त्यानुसार CD चा वर्ग सुद्धा 32 येईल. 32 अधिक 32 64, म्हणजे AD चा वर्ग 64 होईल. 64 म्हणजेच 8चा वर्ग, म्हणजेच AD ची किंमत 8 सेमी आहे असं आपण म्हणू शकतो, जो पर्याय क्रमांक 3 आहे. जर तुम्हाला चौरसामध्ये कर्णाचा अभ्यास केला तर लक्षात येईल की चौरसाचा जो कर्ण असतो, थोडीशी मी इथे एखादी चौरसाची आकृती काढतो, म्हणजे एक नवीन गुणधर्म तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवायचा आहे. चौरसाच्या चारी बाजू या समान लांबीच्या असतात, प्रत्येक कोन काटकोन असतो, या गुणधर्माचा आपण वापर करणार आहे. म्हणजे काय होते पहा, ही बाजू जेवढी आहे तेवढीच ही बाजू आहे, जसं की इथं 4 4 सेमी आहेत. अशा वेळी हा जो कर्ण आहे, ही बाजू जर x असेल तर कर्ण हा त्या x ला वर्गमुळात 2 न गुणल्यामुळे जेवढा येतो तितका कर्ण असतो. तर ही बाजू 4 आहे, ही बाजू 4 आहे, त्यामुळे कर्ण मिळाला आम्हाला 4 वर्गमुळात 2. त्यामुळे एक सूत्र तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे की चौरसाचा कर्ण म्हणजे वर्गमुळात 2 गुणिले बाजू. मग त्या नियमानुसार तुम्ही पटदिशी हे 4 वर्गमुळात 2 शोधू शकता, ही बाजू सुद्धा 4 वर्गमुळात 2 शोधू शकतो. मग ह्या दोन बाजू सारख्या झाल्या म्हणजेच इथं चौरसातला एक त्रिकोण राहिलेला आहे, म्हणजे इथं सुद्धा पुन्हा म्हणू शकतो 4 वर्गमुळात 2 ही बाजू झाली म्हणजे या चौरसाची, म्हणजे इथं जर हा ACD आणि असाच पुढे चौरस असेल तर, आणि त्याला पुन्हा वर्गमुळात 2 न गुणलं की त्याचा कर्ण मिळेल, म्हणजे पुन्हा वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 2 आणि हे त्याला 4 गुणिले आहेत म्हणजे डायरेक्ट आम्ही 8 या पद्धतीने सुद्धा सांगू शकतो. म्हणजे इथं सर्वात महत्वाचं एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे की चौरसाचा कर्ण म्हणजे त्याच्या बाजूला फक्त वर्गमुळात 2 न गुणायचं. याच सूत्रावर आधारित पुढची उदाहरण पाहूया. एका चौरसाच्या कर्णाची लांबी 8 वर्गमुळात 2 सेमी आहे, तर त्याची परिमिती किती? आपल्याला चौरसाच्या कर्णाची लांबी दिलेली आहे आणि परिमिती विचारलेली आहे. कोणत्याही आकृतीची परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. त्याच पद्धतीनं चौरसाची जर आपल्याला परिमिती शोधायची असेल तर चौरसाच्या सर्व बाजू एकसारख्या लांबीच्या असतात, म्हणजेच त्याची परिमिती घेत असताना आपण बाजूची चौपट म्हणजे 4 गुणिले बाजू हे सूत्र वापरतो. म्हणजे जर आम्हाला बाजू माहित असेल तर आम्ही परिमिती सांगू शकतोय, परंतु आम्हाला बाजूच्या ऐवजी इथं कर्णाची लांबी दिलेली आहे. आता आपण तेच सूत्र शिकलेलो आहे. म्हणजे काय पाहिलं पहा या अगोदरच्या उदाहरणामध्ये चौरसाचा जो कर्ण असतो तो जर शोधायचा असेल तर वर्गमुळात 2 गुणिले बाजू हे सूत्र वापरायचं. म्हणजे या सूत्राच्या आधारे बाजू दिली असता कर्ण आणि कर्ण दिली असता बाजू आपण शोधू शकतोय. आम्हाला जो कर्ण सांगितलाय तो 8 वर्गमुळात 2, इथं पुढे ज्या वर्गमुळात 2 गुणिले बाजू हे आहे असं लिहून घेऊया. बाजू शोधायचा आहे याचाच अर्थ वर्गमुळात 2 आपण डाव्या बाजूला घेऊ, म्हणजे ते गुणिले आहे तिकडे डाव्या बाजूला आल्यानंतर छेदस्थानी म्हणजेच भागिले होईल. म्हणजेच बाजू आपल्याला किंमत किती मिळेल पहा, त्या वर्गमुळात 2 ला हे वर्गमुळात 2 कॅन्सल होईल, म्हणजे जी आम्हाला बाजू मिळेल ती 8 सेंटीमीटर मिळेल.
आता ही बाजू 8 सेमी मिळाली, याचाच अर्थ त्याची परिमिती 8 गुणिले 4 म्हणजे 32 सेमी असेल असं आपण म्हणू शकतो. तर पर्याय दोन ठिकाणी आहेत, थोडंसं गफलत करायची नाही. इथं मीटर आहे, इथं सेंटीमीटर आहे. जो आपला पर्याय क्रमांक 3 आहे ती म्हणजे त्या चौरसाची परिमिती असेल असं आपण म्हणू शकतो. आता इथं जी कर्णाची लांबी दिलेली होती ती वर्गमुळातल्या सह दिलेली होती. जर आम्हाला इथं थोडंसं फसवं उदाहरण द्यायचं असेल तर असं सांगू शकतात की कर्णाची लांबी 8 सेमी आहे, अशा वेळी त्याची परिमिती काय असेल. थोडंसं इथं उदाहरण करतोय पहा. जर कर्णच 8 सेमी असेल तर आम्ही असं म्हणणार 8 बरोबर वर्गमुळात 2 गुणिले बाजू. म्हणजे कर्णाची किंमत 8 आहे, कर्णाची लांबी. मग अशा वेळी बाजू शोधत असताना 8 भागिले वर्गमुळात 2 म्हणजे ती बाजू मिळते. आता हा जो वर्गमुळात 2 आहे यानं 8 ला भाग लावत असताना काय करायला हवं आपल्याला, छेदाला आणि अंशाला दोघांना वर्गमुळात 2 न गुणायचं. असं केल्यामुळे काय होतं पहा, छेदाचं वर्गमूळ चिन्ह जातं, म्हणजे वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 म्हणजे फक्त 2 येईल, आणि अंशाला 2 वर्गमुळात 2 गुणिले 8 आहे असं राहू दे. आता आपण भाग लावू शकतो, म्हणजे हे बे के बे, बे चोक 8 असं आपण म्हणू शकतो. याचाच अर्थ ज्यावेळी कर्ण 8 सेमी असेल त्यावेळी त्याची जी बाजू असेल ती 4 वर्गमुळात 2 आहे असं आपण म्हणू शकतो. याच प्रकारे पुढचा प्रश्न काय पहा, एका चौरसाच्या कर्णाची लांबी 5 वर्गमुळात 2 सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती. चौरसाचं आपल्याला क्षेत्रफळ विचारलेलं आहे. चौरसाचं जर आपण क्षेत्रफळ शोधायचं असेल तर आपल्याला सूत्र माहित आहे, ते म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे त्याच्या बाजूचा वर्ग असतो, बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग असं म्हणतो. म्हणजे इथं पुन्हा आपल्याला बाजू माहित असायला हवी, परंतु आपल्याला दिलेला आहे तो कर्ण. मग पुन्हा ते सूत्र लिहूया, चौरसाचा कर्ण म्हणजेच वर्गमुळात 2 गुणिले बाजू. इथं आपल्याला पुन्हा कर्णाची किंमत जी सांगितलेली आहे ती 5 वर्गमुळात 2 बरोबर हे वर्गमुळात 2 गुणिले बाजू होईल. वर्गमुळात 2 डावीकडे आलं म्हणजे छेदस्थानी येणार, म्हणजेच हे वर्गमुळात 2 ला वर्गमुळात 2 आपण कॅन्सल करू शकतो. म्हणजे त्या चौरसाची बाजू मिळताना आपल्याला 5 सेमी मिळेल असा त्याचा अर्थ झाला. म्हणजे जर इथं आपण 5चा वर्ग केला तर आपण असं म्हणू शकतो की 25 चौरस सेंटीमीटर हे त्या चौरसाचं क्षेत्रफळ असेल. जेव्हा चौरसाची बाजू सेमीमध्ये असते तेव्हा त्याचं क्षेत्रफळ हे चौरस सेमीमध्ये असेल. इथं पुन्हा दोन पर्याय सांगितलेले आहेत, 25 चौरस मीटर, 25 चौरस सेमी. आमचा पर्याय क्रमांक 3 असेल. म्हणजे चौरसाच्या कर्ण दिलेला त्याच्या आधारे आम्ही बाजू शोधली आणि बाजूच्या आधारे क्षेत्रफळ शोधलं. आणि या अगोदरच्या उदाहरणामध्ये कर्णाच्या आधारे बाजू शोधलीच आणि बाजूच्या आधारे आपण परिमिती शोधली. परंतु चौरसाचं क्षेत्रफळ शोधत असताना ज्या पद्धतीनं बाजूचा वर्ग हे सूत्र वापरतो त्याच पद्धतीनं अजून एक सूत्र आहे, ते लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे, त्याचा सुद्धा तुम्हाला उपयोग होईल. चौरसाचं क्षेत्रफळ शोधत असताना बाजू दिली असेल तर बाजूचा वर्ग वापरा आणि कर्ण दिला असेल तर कर्णाचा वर्ग करून त्याची निमपट करा.
म्हणजे जसं इथं आपल्याला कर्ण जो दिलेला आहे तो म्हणजे 5 वर्गमुळात 2 दिलाय, मग त्याचा वर्ग करून त्याची निमपट करायची. म्हणजेच 5चा वर्ग केला 25 आला, वर्गमुळात 2चा वर्ग केला 2 आला आणि त्याची पुन्हा निमपट करायची आहे म्हणजे 2ला 2 कॅन्सल होईल, म्हणजे त्या चौरसाचं क्षेत्रफळ 25 जे आपण इथं शोधलेलं आहे. याचा आपल्याला उपयोग कुठं होतो? जर आम्हाला कर्णाची लांबी देत असताना वर्गमुळात 2 ची किंमत दिलीच नाही, फक्त आपल्याला सांगितली लांबी 5 आहे, 7 आहे, 10 आहे, त्यावेळी इथं कर्ण शोधत असताना अडचण येते. समजा इथं फक्त कर्ण 5 दिला असता तर हे वर्गमुळात 2 भागिले झालं असतं, त्यावेळी आमचा जो इथला कर्ण मिळाला असता, सॉरी बाजू जी मिळाली असती ती वर्गमुळात 2 हे भागिले झालं असतं त्या 5ला, म्हणजेच 5 वर्गमुळात 2 झालं असतं. पुन्हा याचा वर्ग करून पुन्हा त्या चौरसाचं क्षेत्रफळ मिळालं असतं. त्यामुळे इथं सुद्धा आपल्याला हे अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपण आपल्या सोयीने लक्षात ठेवायचं आहे. जर बाजूच्या वर्ग या सूत्राने शोधता आलं तरी उत्तम आहे, नसेल तर चौरसाचं क्षेत्रफळ शोधण्याचा दुसरा फॉर्म्युला ते म्हणजे कर्णाचा वर्ग छेद 2. चौरसाचा जो काही कर्ण आहे त्याचा वर्ग करा आणि त्याची निमपट करा, त्या आधारे सुद्धा आपण त्या चौरसाचं क्षेत्रफळ शोधू शकतो. तर या पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण पायथागोरसचे जो सिद्धांत आहे आणि महत्वाची जी त्रिकूट कोणती ती पाहिलेली आहेत आणि त्यावर आधारित असणारी ही जी काही बेसिक एक्झाम्पल आहेत ती पाहिली. पायथागोरसच्या सिद्धांतावर आधारित असणारी अजून अन्य उदाहरणं जी आहेत ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इयत्ता 8वी स्कॉलरशिपच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. Thank you.